केंद्रातील मोदी सरकारच्या 3 काळ्या कायद्याच्या विरोधात आणि शेतीमालास हमी भावाचा कायदा करण्याच्या मागणीसाठी भाकप किसान सभा शाखा एनसच्या वतीने दिल्लीच्या सीमेवर आणि देशाच्या विविध भागात 26 नोव्हेंबर 2020 पासून सुरू असलेल्या ऐतिहासिक आंदोलनाला 6 महिने पूर्ण झाले आहे. कामगारांनी लढवून मिळविलेल्या हक्कांना मोदी सरकारने तिलांजली देणारे 4 लेबर कोड रद्द करण्याच्या मागणीसाठी तसेच कामगार विरोधी धोरणाच्या विरोधात कामगारांच्या देशव्यापी संपाला आणि आंदोलनाला सुद्धा 6 महिने पूर्ण होत आहे. गेली 7 वर्षे अखंडपणे सत्तेत असलेल्या नरेंद्र मोदी सरकारने सत्तेवर येताना दिलेल्या बड्या आश्वासनापैकी एकही आश्वासन पूर्ण करण्यास अपयशी ठरले आहे. लोकशाही असलेल्या भारतामध्ये मोदी सरकार हे लोकसभेतील आपल्या पाशवी बहुमताच्या जोरावर आणि हुकुमशाहीच्या मार्गाने शेतकरी, कामगार, कष्टकरी व जनविरोधी कायदे करून मूठभर लोकांच्या बाजूने धोरण राबवित आहे. मोदी सरकारच्या अहंकारी आणि हट्टी धोरणाच्या विरोधात दिल्लीत सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला 6 महिने पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने 26 मे 2021 रोजी पूर्ण देशभर काळा दिवस व निषेध दिवस पाळण्याचे आवाहन केले होते. देशातील 10 प्रमुख केंद्रीय कामगार संघटनांनी या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शविला आहे. या आंदोलनाचा भाग म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्ष शाखा एनसच्या कार्यकर्त्यांनी 26 मे 2021 रोजी कोरोना नियमांचे काटेकोर पालन करून एनस येथे कार्यालयासमोर तसेच घरोघरी काळे झेंडे लावून मोदी सरकारच्या शेतकरी कामगार विरोधी धोरणाचा निषेध केला. यावेळी भाकपचे शाखा एनसचे सचिव तथा अमरावती सहसचिव प्रफुल्ल देशमुख, अविनाश कनसे, प्रीतम गिरडकर, योगेश कनसे, प्रल्हाद चांदूरकर, शुभम चौधरी, सार्थक चांदूरकर हे उपस्थित होते.
राष्ट्रीय किसान मोर्चेच्या वतीने देशभर मोदी सरकारच्या 7 वर्ष पूर्तीनिमित्त काळा दिवस पाळण्याचे आवाहन केले होते. मोदी सरकारला सत्तेत येऊन आज 7 वर्ष पूर्ण झाली. मोदी सरकारने जी आश्वासने दिली त्यापैकी एकही आश्वासने मोदी सरकारने पूर्ण केली नाही. दिल्ली येथे शेतकरी मागील 6 महिन्यापासून आंदोलनाला बसले असून त्या आंदोलनामध्ये 400पेक्षा अधिक शेतकरी शहीद झाले, परंतु या केंद्र सरकार आणि मोदीच्या मनुवादी सरकारने शेतकऱ्याची कुठलीही सूद घेतलेली नाही. देशामध्ये हजारो लाखो बेरोजगार दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु मोदी सरकारना त्या गोष्टीची चिंता नसून या देशातनी फक्त आणि फक्त निवडणूक कशा होतील याच बाबतीत मोदी सरकारचं लक्ष आहे. या देशातल्या सामान्य माणसाच्या प्रती, शेतकऱ्याच्या प्रती आणि बेरोजगार, शिक्षण या मुद्द्यावर मोदी सरकार सपशेल अपयशी ठरलेलं असून आम्ही आजचा दिवस काळा दिवस म्हणून पाळत असून मोदी सरकारच्या जनविरोधी, शेतकरी विरोधी, विद्यार्थी विरोधी आर्थिक धोरणाचा जाहीर निषेध करतो. इन्कलाब जिंदाबाद.
प्रदीप रघुते, विदर्भ न्यूज, एनस.